अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच, पुन्हा एकदा घेऊन आलेले आहे शत्रुपीडा दूर करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय. आपल्या आयुष्यात जर शत्रुपीडा असेल, शत्रूंचा त्रास असेल, शत्रू खूप त्रास देत असेल, प्रत्येक कामात अडथळा येत असेल, सतत घरात वादविवाद होत असतील, आयुष्यात सतत काही ना काही कुरबुरी सुरू असतील, अपघात घडत असतील, प्रत्येक गोष्टीत काहीतरी अडचणी येत असेल, तर समजून जा की शत्रूचा त्रास सुरू झाला आहे. सगळ्या बाधांपैकी शत्रुबाधा ही सर्वात वाईट आणि सर्वात भयानक बाधा मानली जाते. हीच शत्रुबाधा कायमची दूर करण्यासाठी, शत्रूला आपल्या आयुष्यातून नष्ट करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. दोन उपाय आहेत, दोघांपैकी एक करू शकतात किंवा शक्य असेल तर दोघांपैकी दोनही करू शकतात. या उपायानंतर तुमच्या आयुष्यात असणारा मोठ्यातील मोठा शत्रू कायमचा तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. सतत घडणारे अपघात थांबतील, सतत लागणारी नजर जी आहे ही कुठेतरी कमी होईल, सतत कामात येत असणारे अडथळे, विघ्न, काही तांत्रिक बाधा, जादूटोणा हे सगळं तुमच्या आयुष्यातून कायमचं दूर होईल. बघा, आज शनिवार आहे आणि शनिवारचा दिवस हा नजरबाधा, तांत्रिक बाधा, शत्रुपीडा, वाईट सर्व शक्तींचा नाश करण्यासाठी शनिवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. आपण शक्यतो जेव्हाही बाहेरील बाधांचं निवारण करण्यासाठी त्या लोकांकडे जातो, जे लोक या गोष्टींचं निवारण करतात, ते लोकही आपल्याला काय म्हणतात तर शनिवारच्या दिवशी या, कारण ह्या सगळ्या वाईट शक्तींचा अंत करणारा जो दिवस आहे तो शनिवार. आज शनिवार आहे, त्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. सगळ्यात पहिला उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तो नारळाचा आहे. <clears throat> एक नारळ, एक श्रीफळ घ्या. आपल्या घरामध्ये ऑलरेडी तुम्ही आणून ठेवलेले असतील तर ते घ्या. पूजेसाठी वापरलेले, ओटीत भरलेले जे नारळ असतात ते नाही घ्यायचे. घरामध्ये एखादा नारळ एक्स्ट्रा आणला असेल, काही कामासाठी आणून ठेवला असेल, तो नारळ घ्या किंवा नवीन विकत घ्या. एक नारळ फक्त तुम्हाला घ्यायचा आहे. त्या नारळावरती तुम्हाला शेंदुराने एक त्रिशूल काढायचा आहे. शेंदुराने एक त्रिशूल काढा. त्रिशूल नाही येत, ओम काढलं तरीही चालेल. आणि त्या नारळाच्या म्हणजे जिथे त्रिशूल किंवा ओम काढलेला आहे त्याच्या खाली शत्रुबाधा फक्त इतकं लिहा, शत्रुबाधा. समजा हा नारळ आहे, नारळाचा शेंडीचा भाग वर असेल, नारळाला जी शेंडी असते तो वर असेल, अशा पद्धतीने हा नारळ पकडायचा. त्याच्या खाली बरोबर तुम्हाला त्रिशूळ किंवा ओम काढायचा आहे आणि त्याच्याखाली शत्रुबाधा इतकं फक्त तुम्हाला लिहायचं आहे. ठीक आहे. आता हा नारळ उजव्या हातात घ्यायचा. उजव्या हातात घेऊन चारही घरातल्या कोपऱ्यांना तो स्पर्श करायचा. जे आतले चार कोपरे बाधित आहेत, घरात प्रत्येक गोष्टी जिथे नकारात्मकतेचा खूप वास आहे, खूप भीती वाटते, खूप म्हणजे असं काहीतरी वाईट वाटते, सतत अपघात घडत आहेत, तर प्रत्येक घरातल्या चारही कोपऱ्यांना हा नारळ उजव्या हाताने स्पर्श करायचा. ठीक आहे. यानंतर घरातील असा एखादा व्यक्ती असेल जो खूप आजारी असतो, ताई माझा भाऊ, माझी बहीण, माझी सासू किंवा माझी जाऊबाई सतत आजारी असते, हा नारळ त्या आजारी असणाऱ्या व्यक्तीच्या वरपासून खालपर्यंत 7 वेळा उतरवायचा. 7 वेळा अशा पद्धतीने हा नारळ उतरवून घ्यायचा आणि 7 वेळा हा नारळ उतरवून झाला की त्याच्यानंतर तो नारळ घराच्या बाहेर न्यायचा. जसा उतरवाल तसाच घराच्या बाहेर न्यायचा आणि घराच्या बाहेर नेऊन एका काळ्या रंगाच्या वस्त्रात, कापडात तो नारळ बांधायचा. काळं कापड आधीच बाहेर नेऊन ठेवा, जाताना घेऊन गेलात तरीही चालेल. काळ्या कापडात हा नारळ घट्ट बांधायचा आणि घराच्या बाहेर एखादं झाड असेल, आता गावाकडे आपली जागा वगैरे असते तर झाड असेल किंवा काहीतरी घराच्या बाजूला कुठेही काहीही जिथे जागा असेल ना तिथे हा नारळ त्या कापडामध्ये गुंडाळून ठेवून द्यायचा. बघा, तुमच्या घराच्या बाजूला पडकी जागा असेल किंवा एखादं छोटंसं छत असेल, काहीही असेल, त्याच्यावरती किंवा त्या ठिकाणी कापडात बांधलेला हा नारळ ठेवा. बिल्डिंगमध्ये राहताय तुम्ही, टेरेसवरती ठेवला तरीही चालेल. ठीक आहे. तिथे तुम्हाला हा नारळ या शनिवारपासून पुढचा शनिवार येईपर्यंत 7 दिवस तरी ठेवायचा आहे. किती? 7 दिवस. 7 दिवस तो नारळ घराच्या बाहेर राहील याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे, कारण हा नारळ घराच्या बाहेर आपण उतरवून आणलेला आहे. आता सगळी बाधा, शत्रुबाधा सगळी आपण घराच्या बाहेर काढलेली आहे. 7 दिवस घराच्या बाहेरच्या ओऱ्यामध्ये हा नारळ ठेवायचा, जेणेकरून 7 दिवसांत घरामध्ये थोडीफार कणभर असणारी जी काही वाईट शक्ती, नकारात्मकता आहे त्यामध्ये शोषली जाईल. आणि 7 दिवसानंतर जो पुढचा शनिवार येईल, म्हणजे या शनिवारी मी हा उपाय केला, हा नारळ घराच्या बाहेर ठेवला, तर पुढचा शनिवार जो येईल त्या पुढच्या शनिवारी हा नारळ त्या कापडातून बाहेर काढायचा, घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तो फोडायचा आणि फेकून द्यायचा. जसा हा नारळ एका आठवड्याने घराच्या बाहेर फोडून फेकून द्याल, त्या क्षणापासून घरातील सगळी नकारात्मकता, बाधा, इडा पिडा सगळं सगळं घराच्या बाहेर चाललं जाईल. हा पहिला उपाय. दुसरा उपाय देखील शनिवारच्या दिवशी रात्रीच करायचा आहे. यासाठी लागणार आहे एक लिंबू. एक छान लिंबू घ्या, खूप पिवळं खूप हिरवं असं नको, मध्यम आकाराचं असणारं एक लिंबू घ्या. हे लिंबू तुम्हाला शनिवारच्या दिवशी घरातल्या सगळ्या दिशांना, सगळ्या कोपऱ्यांना तुम्हाला फिरवायचं आहे, म्हणजे स्पर्श करायचा आहे. एक लिंबू हाताच्या मुठीत घेऊन ही सगळ्या ठिकाणी फिरवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे लिंबू तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये ठेवायचे. लिंबावरती थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. थोडं शेंदूर असेल तर शेंदूर अर्पण करा, थोड्या अक्षदा अर्पण करा, म्हणजे त्या लिंबाची पूजा करून घ्या. आणि त्याच्यानंतर हे लिंबू जे आहे हे एखाद्या काळ्या, लाल, पिवळ्या कुठल्याही एखाद्या कापडामध्ये घट्ट बांधा. आता तयार केलेलं म्हणजे लिंबाचं जे पोटलं आहे, तयार केलेली आपण लिंबाची पोटली ही तुम्हाला या शनिवारपासून आपल्या घराच्या आत दक्षिण भागात ठेवायची आहे. घराच्या आत जो दक्षिण भाग असेल त्या दक्षिण भागात हे लिंबू ठेवून द्यायचं. किती दिवस ठेवायचं तर जोपर्यंत तुम्हाला शत्रूचा त्रास कमी होत नाही असं वाटत किंवा जोपर्यंत तुमच्या आयुष्यातील अडथळे कमी होत नाही आहेत, जोपर्यंत घरातील विघ्न घराच्या बाहेर जात नाही आहेत, संकट दूर होत नाही आहेत, तोपर्यंत हे लिंबू घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचं. 11 दिवसात, 21 दिवसात, 41 दिवसात, 51 दिवसात जेव्हा तुम्हाला वाटेल सगळं छान आहे, विघ्न दूर झालेली आहेत, अडथळे कमी झालेले आहेत, माझा खूप मोठा शत्रू होता जो माझ्या आयुष्यातून कायमचा आता संपलेला आहे, त्यावेळेस हे लिंबू घराच्या बाहेर न्या. या लिंबाच्या 7 फोडी करा. किती? 7. या लिंबाच्या 7 फोडी करा आणि 7ही फोडी हाताने अशा दाबा. हाताने दाबा म्हणजे आपण ज्याला कुस्करणं म्हणतो. 7ही फोडी हाताने कुस्करायच्या आहेत आणि घराच्या बाहेर या 7ही फोडी तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत. हा उपाय केल्यानंतरही तुम्हाला असंख्य पटीने लाभ होईल. कितीही मोठा शत्रू त्रास देत असेल तर त्याच्या त्रासातून कायमची मुक्तता होईल. बघा, 2 उपाय आहेत, दोघांपैकी एक करा, शक्य असेल तर 2 करा. बऱ्याच वेळा आपल्याला आपला शत्रू माहिती असतो, बऱ्याच वेळा शत्रू माहिती नसतो. असा माहिती असलेला का माहिती नसलेला दोघांपैकी कुठलाही शत्रू संपवण्यासाठी हा खास उपाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.